नमस्कार मंडळी, मी स्नेहल माझ्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण काही वेगळं बनवूया. तर हे आहे एक कप ज्वारीचं पीठ, एक कप बेसन, यामध्ये काही मसाले ऍड करायचे. सर्वात आधी टाकूया चिली फ्लेक्स, थोडीशी लाल मिर्च पावडर, कारण आपण चिली फ्लेक्स टाकले. अद्रक आणि लसण ठेचून टाकूया, ओवा आणि जिरे थोडे क्रश करू. त्यानंतर हळदी टाकायची आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, खूप सारी कोथिंबीर. आता हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी ओतायचं आहे, ढळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. आपण हे इन्स्टंट नाश्ता किंवा ब्रेकफास्ट रेसिपी बनवत आहोत. आपण याला आता दहा मिनिटासाठी रेस्टवर ठेवून द्यायचं आहे. हा बॅटर जास्त घट्ट पण नाही पाहिजे आपल्याला आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे, मीडियम असा बॅटर हवा आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या पदार्थाला थोडीफार जाळी येईल. कारण आपण हे फॉर्मेट केलेलं नाही, इन्स्टंट रेसिपी आहे. दहा मिनिटाच्या नंतर भेटायचं आहे. चला, पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप टाका किंवा तेल टाका. आता हे बॅटर आपल्याला छानपैकी असं ढवळून घ्यायचं आहे. कधीही असा पदार्थ साईडला पहिला सोडायचा. आता हे आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आपण हे छान वाफवून घ्यायचं आहे. हे छान वाफलं असेल, तीस सेकंदासाठी फक्त ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हे अलगद पलटी करायचं आहे असं. तर हे छान जाळीदार डोसा बनलेला आहे. त्यानंतर तूप आपण थोडं साईडला लावायचं आहे, वरती पण तूप लावायचं आहे, जेणेकरून आपण हे पलटी करू. तर आपण याला पण थोडंसं तेल लावायचं आहे. आणखीन एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चला, तीस सेकंद झाले असतील, आपण एक पलटी करायचं. उलटून पालटून आपल्याला छान दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. छान खरपूस असं भाजल्यानंतर काय होईल, टेस्ट पण थोडीशी छान येईल. आणि कधीही असे डोसे किंवा चिले किंवा dhirde बनवताना आपण याला तूपच लावायचं. यामुळे काय होतं, पदार्थाला एक छान टेस्ट येते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, ट्विटर इथं पण फॉलो करायला विसरू नका. चला, तर हा आहे ज्वारीच्या पिठाचा डोसा. कसा वाटला? सर्वात आधी तूप लावायचं आहे, त्यानंतर बॅटर छान असं ढवळून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल की सर्व मसाले आपल्या बॅटर मध्ये येतील.
परत तीस सेकंदासाठी झाकून घ्यायचं आहे. चला तर आपण हे आणखीन काढायचं आहे. वरती तूप लावायचं आहे. चला तर दोन्ही साईडनं छान आपला डोसा भाजलेला आहे. आपण आता काढून ठेवूया. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. बरेच डोस्याचे पदार्थ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. इन्स्टंट तांदूळ आणि उडीद डाळीचा डोसा कसा बनवायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तीन कप तांदूळ, एक कप उडीद डाळ छान धुवून आपल्याला वाळवून घ्यायची आहे आणि हे आपण दळून घेऊन नंतर याचे डोसे बनवायचे आहेत. ते कसे बनवायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. झाकण झाकण्याचं मुख्य कारण हेच आहे की डोसा आपला छान वाफवून निघतो, आतमध्ये कच्चा राहत नाही किंवा पीठ पीठ लागत नाही. त्यासाठी कमीत कमी तीस सेकंद तरी डोसा आपण छान झाकण लावून ठेवायचा आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजूनच डोसा आपल्याला बाहेर काढायचा आहे. चला तर हा पण डोसा आपला छान पण dhirde आपले तयार झालेले आहे. चला तर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ मध्ये आपले चार डोसे झालेले आहेत. चला तर असं म्हणतात की कुकिंग ही एक कला आहे, आर्ट आहे, ते सर्वांना आलंच पाहिजे. जर समजा नाही येत असेल तर शिकायला काय हरकत आहे, तर तुम्ही माझे व्हिडिओ बघून शिकू शकता. चला सर्व डोसे आपले बनवून झालेले आहेत किंवा सर्व dhirde आपल्याला बनवून झालेले आहेत. एक दिवस तुम्हाला jwariche dhirde कसे बनवावे आंब्याच्या रसाबरोबर खायला हे पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता तुम्हाला दररोज व्हिडिओ बघायला मिळतील, एवढंच की तुम्ही मन लावून बघा आणि काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा.
चला मंडळी, सर्व आपले डोसे बनवून झालेले आहेत किंवा dhirde बनवून झालेले आहेत. दोन कपामध्ये एवढे चार dhirde आपले बनवून झालेले आहेत. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्त आवडला असेल तर शेअर करा. भेट असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.